शेतकरी बंधूंनो नमस्कार. अ, मी Ganesh Wandare स्वागत करतो तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी या ठिकाणी सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहे. आपण अशा पद्धतीने पाहू शकता सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आणि या परिस्थितीमध्ये अ, बऱ्याच सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आपल्याला केना गवताचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी पाहायला मिळत असतो. आणि अशा पद्धतीने जर सोयाबीनच्या प्लॉटमध्ये केना गवत असेल आणि त्याचं नियोजन आपल्याला करण्यासाठी शेतकरी बंधूंनो अ, महत्त्वाचं आहे, कारण की इतर कुठल्या काही तणनाशकाच्या माध्यमातून जे काय आपण रेग्युलर तणनाशक वापरतो त्याच्या माध्यमातून या केना गवताचं नियंत्रण आपल्याला होताना पाहायला मिळत नाही. तर शेतकरी बंधूंनो एक कंटेंट सांगतो तुम्हाला, क्लोरिमरॉन इथाईल म्हणून, ज्या की पंधरा ग्रॅमची पोहोच आहे, प्रति एकरासाठी आपल्याला ते वापरायची आहे. याचा याच्या माध्यमातून आपण पूर्णपणे या केना गवताचं नियोजन करू शकतो. शेतकरी बंधूंनो क्लोरिमरॉन इथाईल पंधरा ग्रॅम हे आपण कुठल्याही इतर त सोयाबीनच्या तणनाशकामध्ये वाप मा- मिसळून त्याच्यामध्ये याचा वापर करू शकतो. चांगल्या पद्धतीने आपल्याला त्या ठिकाणी केना गवताचं नियंत्रण अ, झालेलं पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी बंधूंनो व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.